हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज होता सुट्टीचा दिवस, ठरवलं जाऊ बाहेर कुठेतरी फिरायला. आणि इथे एक पंजाबी लोकांचं प्रसिद्ध मंदिर आहे, म्हणजे एकदम जवळच आहे, लांब नाही आहे, वीस पंचवीस मिनटं लागतात. तर बाळाला घेऊन आम्ही तिथे देवदर्शनाला चाललो आहे. आणि इथे ही रिक्षा बोलवले. पंजाबमध्ये ह्या अशा रिक्षा चालतात. मी सुद्धा डिलेवरीनंतर पहिल्यांदाच बाहेर कुठेतरी फिरायला चालले आणि बाळालासुद्धा आम्ही पहिल्यांदाच बाहेर काढले. तीन महिने आता होतील पंचवीस तारखेला. आणि आता ज्या आम्ही मंदिरामध्ये जातो आहे तर ते मुस्लिम लोकांचं आहे की शीख लोकांचं काही माहिती नाही, पण अगदी श्रद्धेने लोक सगळे जाती धर्माचे लोक तिथे त्या मंदिरामध्ये जात असतात. तुम्हाला आता पुढे पाहायला मिळतीलच. आणि इथे पाहताय तर रुद्राच्या पप्पाचे एक मित्रसुद्धा आहेत, ते सुद्धा आमच्यासोबत येणार आहेत आणि एक रिक्षावाले. तर आता ह्या रिक्षामध्ये आम्ही मस्त फिरोजपूर फिरणार आहोत आणि तुम्हालासुद्धा मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. आणि सात्विकसुद्धा इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त खुश आहे. हवा लागते बाहेर, कारण का रिक्षा ओपन असल्यामुळे जरी किती ऊन असलं तरी हवा येते आणि खुश येतो, त्यालासुद्धा फिरायचं आहे. दोन ते तीन तास आमचे गेले पण बिलकुल रडला नाही, एकदम शांत होता.
मुझे नहीं लगता ईद है ना।
खूप दिवसानंतर मोकळी हवा घेते, खूप छान वाटते, प्रसन्न वाटते मला तर. कारण का आधी भरपूर आम्ही फिरायचो आणि आता बाळ झाल्यापासून तर कुठे फिरायला मिळालंच नाही. तर आता ठरवलं आहे थोडंसं बाळ मोठं झाल्यानंतर पंजाबमध्ये पोस्टिंग आहे, तर इथले जे काही जवळचं ठिकाणं असतील तर ते फिरून यायचं. इथून वैष्णोदेवी जवळ आहे, अमृतसर जवळ आहे, तसंच शिमला, मनाली हे सुद्धा जवळ आहे. थोडंसं बाळसुद्धा मोठं झालं की आम्ही फिरू, कारण की अजून इथे दोन अडीच वर्ष इथे पोस्टिंग आमचे आहे. आणि आता आम्ही मंदिराच्या तिथे पोचलो आहे, मंदिराच्या समोरच. तर इथे एक दुकान आहे, मंदिरामध्ये चादर घ्यायची असते, तर इथे आम्ही चादर घेतो आहे आणि त्या चादरसोबत तेलाची छोटीशी बॉटल देतात, तिथे तेल दिव्यामध्ये टाकतात. त्या चादरीसोबत अगरबत्ती आणि प्रसादाची छोटीशी पोळी. तर आता हे दोघं येत आहेत चालत दुकानाच्या तिथून आणि आम्हाला ते रिक्षावाले सोडत आहेत. तर आता आम्ही इथे पोचलो. इथे दर्गा बोलतात, मंदिर बोलत नाही, दर्गा बोलतात. तर दर्ग्यामध्ये पोचलो आणि तुम्ही पाहू शकता मंदिरामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक आहेत.
ह्या मंदिराला पीर बाबांचं मंदिर असं बोलतात. खूप प्रसिद्ध आहे पीर बाबा म्हणून. आणि काही मन्नत वगैरे मागायची असेल तर इथे मन्नत लोकं मागतात आणि ती पूर्ण होते असं बोलतात. आता मी आले ओढणी घेऊन, कारण का ओढणी राहिली होती रिक्षामध्ये, बाळाला घेऊनच मी निघाले होते, तर जाऊन ओढणी घेऊन आले. आणि आता आम्ही आतमध्ये दर्ग्यामध्ये चाललो आहे. मी सुद्धा पहिल्यांदाच ह्या दर्ग्यामध्ये आले. दुपारच्या टायमाला आम्ही आलो आहे म्हणून इतकी गर्दी नाही आहे, नाहीतर संध्याकाळी किंवा सकाळी जास्त गर्दी असते. बाबूसुद्धा इथे झोपला आहे. आम्ही आता देवदर्शन करून घेतो.
ए जा पुढे पुढे.
चलना पड़ेगा. हाँ हाँ.
तर इथे पाहू शकता, ही अशी चादर टाकत असतात आणि त्याच्यावरून फुलं परत हाताने दाबतातसुद्धा. असं म्हणतात की त्यांचे पाय दाबतात. काही माहिती नाही, आम्ही पहिल्यांदाच आलो आहे, पण एक श्रद्धेने देव एकच असतो, फक्त लोकांनी त्यांना वेगवेगळं केलं आहे. तर आता इथे आम्हीसुद्धा दर्शन घेतो. जी चादर आणली तर ती तिथे समोर एक दोन माणसं असतात त्यांची, त्यांच्याकडे द्यायची, मग ती त्याच्यावरती हंतरतात आणि वरून फुलं वगैरे घालतात. तर तेल आणले तर ते तेलसुद्धा मी देत होते, तर ते म्हटले तेल नाही, फक्त इथे चादर द्यायची आहे. आणि तेल मंदिराला गोल प्रदक्षिणा घालताना पाठच्या साईडला दिवे आहे तर तिथे ते तेल घालायचं. मला सारखं मंदिरच येते, कारण का आपल्याला मंदिर बोलायची सवय असते, पण इथे दर्गा बोलतात. आता दर्गा पटकन लक्षात येतच नाही, तर असं तुम्ही समजून घ्या. आणि आता आम्ही इथे चादर वगैरे दिली आणि पाठच्या साईडला निघालो. तर हे असे दिवे लावलेत आणि दिव्यामध्ये सगळेजण तेल घालतात. पूर्ण भरलेत दिवे. थोडं थोडं सगळ्या दिव्यांमध्ये तेल घालायचं, छोट्या दिव्यांमध्ये सुद्धा. आणि आता इथे मी तेल घालून घेतले, रुद्रा घालते. थोडा वेळ इथे मंदिरामध्ये आम्ही बसू आणि त्याच्यानंतर मग थोडंसं बाहेर हॉटेलला जायचं ठरवलं, कारण का सकाळचा नाश्ता करून आम्ही निघालो होतो. तर म्हटलं दुपारी जेवण बाहेरच करून यायचं.
उनको डाला. प्रसाद प्रसाद.
थोडा वेळ म्हणजे पंधरा ते वीस मिनटं इथे आम्ही बसलो आणि आता निघालो आहे. बाळसुद्धा उठला आहे, त्याला घेऊन आता आम्ही निघतो आहे. आपल्याकडे मंदिराच्या बाहेर स्लम लोकं बसलेले असतात, तसे इथेसुद्धा खूप आहेत. सुट्टे थोडे थोडे पैसे दिले, सगळ्यांनाच काही देता आले नाही, चार ते पाच लोकांना दिले असतील. आणि आता आम्ही निघालो आहे जेवायला, पोटपूजा करायला. भूक लागले भरपूर, सकाळी फक्त नाश्ता केला होता. इथे एक स्वीटचं मोठं दुकान आहे नैवेद्यम, हे इथे तुम्ही पाहू शकता. बेकरीसुद्धा आहे, स्वीटचं शॉपसुद्धा खूप मोठं आहे आणि वरच्या साईडला हॉटेल आहे. तर पहिल्यांदाच चाललो आहे. स्वीटमध्ये खूप वेळा आलो, मिठाई खूप वेळा इथून नेले. खूप छान मिठाई असते, महाग असते पण खूप छान मिठाई इथे भेटते. आणि फिरोजपूरचं प्रसिद्ध स्वीटचं दुकान आहे हे. आतमध्ये तुम्ही पाहू शकता. आता गर्दी नाही आहे, दिवाळीमध्ये खूप गर्दी होती. मी आले होते दिवाळीमध्ये, भरपूर गर्दी, भरपूर स्टॉल लागले होते बाहेरपर्यंत. आणि मिठाई छान भेटते, फ्रेश भेटते, टेस्टसुद्धा छान आहे. आणि आम्ही चाललो आहे वरती, वरती हॉटेल आहे. मी सुद्धा इथे पहिल्यांदाच इथे खाली आले होते, पण हॉटेलमध्ये कधी नव्हते आले. आतमध्ये थोडीफार लोकं आहेत, जास्त काही गर्दी नाही आहे पण आहे, लोकं भरपूर येत होते जेवणासाठी. आणि आम्ही ह्या हॉटेलला आलो कारण की लहान बाळ आहे, त्याला व्यवस्थित ठेवता यायला पाहिजे किंवा मलासुद्धा कम्फर्टेबल वाटलं पाहिजे, नाहीतर बाहेर खूप ढाबे होते. पंजाब म्हटल्यानंतर ढाबे भरपूर असतातच.
तर होते पण एकदम छोटे छोटे आणि त्यांचं जो किचन आहे तो एकदम फ्रंट म्हणजे समोर असतो, तर ते बघूनच कसं तरी वाटतं. आता इथे सगळं स्वच्छता आहे आणि सर्विससुद्धा छान आहे, म्हणजे थोडीशी लेट होती पण ठीक वाटलं, छान वाटलं. मेन म्हणजे ए सीमध्ये बसायला भेटलं, रिलॅक्स वाटलं, काही असं वाटलं नाही की लहान बाळाला घेऊन आले, चिडचिड अशी काही झाली नाही आमची. आता जेवण मागवलं, ह्याने ऑर्डर दिली, तोपर्यंत आम्ही बाळासोबत खेळतोय. तो सुद्धा छान उठलाय, खेळतोय, त्याने काहीही त्रास दिला नाही. मी मगाशीच बोललो तुम्हाला, बिलकुल त्रास त्याचा आम्हाला काहीच नाही आहे. छान खेळतो, भूक लागली की पियायला उठतो, झोपतो. आता मी मगाशी म्हटलं तुम्हाला सर्विस इथे लेट आहे, तर मग ऑर्डर दिली, बराच टाईम झाला आहे, तोपर्यंत आम्ही मारतोय गप्पा. आता हे ते आलेत रोट्या, प्रत्येकाला दोन दोन मागवलेत सुरुवातीला. आणि इथे मैद्याची रोटी नसते, हे एक चांगलं आहे, गव्हाची रोटी भेटते, छान भेटते रोटी. आणि दोन पनीरच्या भाज्या मागवलेत, बटर पनीर मागवलं आहे, आणखी एक दुसरी कोणती भाजी नाही माझ्या लक्षात, पण टेस्ट तर दोघांची थोडीशी सेमच होती. फक्त बटर पनीरमध्ये पनीर थोडंसं हार्ड होतं आणि त्या दुसऱ्या भाजीमध्ये सॉफ्ट पनीर होतं, इतकाच फरक होता, बाकी टेस्ट सेम. चला आता आम्ही इथे जेवण घेतो. सुरुवातीला तरी दोन रोट्या आलेत, दोन भाजी, कांदा, थोडंसं लोणचं घेतलं आहे. आणि मला एका ताईची कमेंट आली होती की ताई तू सगळं खाते का, मसालेवाले पदार्थ वगैरे सगळं खातेस का? तर मी सगळं खाते. मी तुम्हाला सुरुवातीपासूनच सांगते की मी सगळं खाते, काही खात नाही असं नाही आहे. ताक वगैरे, दही हे सगळं पिते मी. सुरुवातीचे दोन महिने म्हणजे मम्मी आणि सासूबाई होत्या, दोन महिने पण नाही, दीडच महिने बोलता येईल, तोपर्यंत थोडीफार काही पथ्ये पाळली असेल तर ती, नाहीतर बिलकुल पाळली नाही मी. आणि बाळाला काही त्रास होत नाही का, तर सुरुवातीला उलट बाळाला मी पथ्ये पाळत होते तेव्हा त्रास झाला होता. डिलिव्हरी झाल्यानंतर सुरुवातीला गरमच खायला देतात आणि त्याच्यामुळे बाळाला संडासला होत होतं. तर डॉक्टरने सांगितलं की गरम खायचं नाही, जे काही असेल ते थंड खायचं, लिमिटमध्ये खायचं, असं नाही की गरम खायचंच नाही, थोडंफार खायचं, दूध पण यायला पाहिजे, सगळ्या गोष्टी खायच्या, की हे खा ते खाऊ नका असं काही नाही आहे. त्याच्यामुळे मी सगळं खाल्लं आहे आणि बाळाला माझ्या काहीही त्रास नाही झाला. सुरुवातीला संडासचा त्रास झाला आणि रॅशेस उठल्या होत्या तेवढाच त्रास, पण आता एकदम ओके आहे. आता आम्ही इथे घेतोय जेवण. भात आला आहे आणि डाळ आले, तर भात छान होता आणि डाळसुद्धा छान होती, पण काय माहिती हॉटेलच्या जेवणामध्ये काय ॲड करतात, जास्त खाल्लंच जात नाही, एकदम लिमिटमध्ये. आणि घरी असलं की आपण किती जेवतो, किती भरपूर भात वगैरे घेऊन खातो, चपाती भाजी वगैरे, तसं हॉटेलमध्ये नाही जात.
गप्पा मारत आमचं जेवण चाललं आहे आणि सर्व्हिससुद्धा लेट असल्यामुळे एकदम थांबवून थांबवून सगळं येतं आहे. तर आता झालं आमचं इथे जेवण. दोन रोट्या होत्या, दोन भाज्या होत्या, लोणचं, कांदा आणि वरण भात. वरण भात खूप छान होता, टेस्टी होता. रुद्राने सुद्धा पोटभर खाल्लं. तिला बाहेर आवडतं जेवायला, घरचं जात नाही जेवण पण बाहेरचं जातं. तर आता जेवण घेतले तिनेसुद्धा, तिचंसुद्धा लिमिटमध्येच असतं, जास्त असं नाही जेवत तीसुद्धा. तर बाळ तोपर्यंत मस्त खेळत होता, काहीही त्रास दिला नाही त्याने, छान खेळतोय. त्याचे पाय तुम्हाला पाहायला मिळतच असतील. आणि आता थोडीशी डाळ राहिली होती तर ते टाकून द्यायला कसं तरी वाटते मला. रुद्राचे पप्पा म्हणतात ते पी, तर आता ते मी पिते, डाळ चांगली असते तर डाळ पिली मी इथे आणि हँडवॉश करायला आले. रुद्रा शूट करते. चला आता आमची देवपूजा झाली, पेटपूजा झाली, सगळं झालं. थोडा वेळ आईस्क्रीम वगैरे ते सुद्धा खाल्लं, आईस्क्रीमचं काही शूट नाही केलं. आणि थोडा वेळ मस्त आराम करून आम्ही आता निघालो आहे. आणि बाबू छान उठला आहे, झोपलाच नाही, खेळतोय मस्त. बाहेर आता ऊन आहे, आतमध्ये छान वाटलं होतं, थंडगार वाटलं होतं, पण आता बाहेर ऊन आहे. तर पंधरा ते वीस मिनटामध्ये आम्ही आता घरी पोचून जाऊ. आणि ते सात्विक पाहू शकता, उन्हामध्ये आल्यावर डोळे एकदम बारीक केलेत. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.